नमस्कार, मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा विषय आपण थोडासा वेगळा, लोकांना तो बऱ्याच लोकांना कदाचित आवडणार नाही आणि खूप लोकांना आवडणार आहे. देशभरामध्ये फुकट वाटण्याच्या प्रक्रियेला कधी खीळ बसणार हा आजचा आपला विषय. परवा महाराष्ट्र सरकारने अर्थसंकल्पामध्ये ladki bahin नावाची योजना जाहीर केली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्वाकांक्षी आणि व्यापक योजना आज मी घोषित करत आहे.
आणि त्या लाडक्या बहिणीच्या योजनेच्या निमित्तानं विविध वृत्तपत्रामध्ये यावर वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या बातम्या आल्या की ज्याच्यामध्ये अशा योजनेचे फायदे काय, तोटे काय, परंतु एकूण मोफत वाटण्याची प्रक्रिया राजकारणाशी निगडीत असल्यामुळं हे कधीतरी आणि कुठेतरी बंद झालं पाहिजे असं खूप लोकांचं मत आहे. या संदर्भात मी जितक्या लोकांशी चर्चा केली त्याच्यामध्ये टॅक्स पेयर होते, मध्यमवर्गीय लोक होते, व्यापारी होते, राजकारणी होते, वकील होते, प्रत्येकाचं असं म्हणणं आहे की हे फुकट वाटण्याचं बंद झालं पाहिजे. हां, गरजू लोकांना जेव्हा आपण फुकट द्यायची व्यवस्था करतो त्याच्यापेक्षा हाताला काम द्या ना. आज मी जे सांगतोय याच्यावर दर्शकांनी चिंतन केलं पाहिजे की महाराष्ट्रातच नव्हे तर देशात, पण आपण महाराष्ट्रापुरतं बोलू, जेवढं सबसिडी महाराष्ट्र सरकार देत आहे ती सबसिडी तातडीनं 100% जर बंद केली तर महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रातल्या सगळ्या तरुणांना रोजगार देऊ शकतं आणि किमान वेतन कायद्यानुसार वेतन देऊ शकतं, हे मी जबाबदारीनं बोलत आहे. फक्त हे मी आत्ता व्हिडिओ सांगत नाहीये, माननीय मुख्यमंत्र्याची भेट घेऊन मी हे त्यांना सांगितलेलं आहे की महाराष्ट्रातल्या तमाम तरुणांच्या हाताला काम आपण देऊ शकतो, ताकी ह्या सगळ्या सबसिड्या बंद करा. हो, एकट्या लाडकी बहीण ह्या योजनेखाली जर तुम्ही 40-50 हजार कोटी खर्च करणार असाल तर असे किती योजना आहेत जनतेना, संपूर्ण जनतेला, तरुणांना, महिलांना, वृद्धांना, ज्येष्ठ महिलांना, अगदी लहान मुलांना सुद्धा तुम्ही फुकट खाण्याची सवय लावताय आणि संपूर्ण जनतेला निष्क्रिय बनवण्याचं जे काम चालू आहे हे काम तातडीने बंद झालं पाहिजे. मित्रांनो, या लोकांना मोठे स्वप्न पडत नाही. तो संजय निराधारचे पैसे मिळाले, खूप झालं जिंकलं. लाडकी बहीणचे पैसे मिळाले, खूप झालं जिंकलं. संजय स्वावलंबनचे पैसे मिळाले, खूप झालं जिंकलं. एखाद्या विहिरीची योजना मिळाली, घरकुलाची योजना मिळाली, PM निवास, PM आवास मधले पैसे मिळाले, कुठली तरी सबसिडी मिळाली, गॅसमध्ये 5-50 रुपयाची सबसिडी मिळाली. अहो काय देत आहे? हाताला काम द्या, त्याची क्रयशक्ती वाढेल, मार्केटमध्ये बाजार वाढेल, लोकांना उद्योग मिळतील. आणि हाताला काम देताना सरकारची एक फार मोठी अडचण आहे. ती अडचण अशी आहे की सरकारला असं वाटतं की रोजगार दिला की सातवा वेतन आयोग असल्यामुळं सरकारचा 50, 60, 70% पगार पैसे हे वेतनावर चालले. मूळ गोम तिथं आहे. मग सरकार नोकरी द्यायला घाबरत आहे आणि मग नोकरी आपण देऊ शकत नाही. मग हे सगळे तरुण मंडळी, ह्या तरुण लोकांना अंगावर येऊ नये म्हणून काय करायचं? मग कुठल्या तरी योजना द्यायचं, तुम्हाला शिष्यवृत्ती देतो म्हणायचं, मग कुठंतरी स्पर्धा परीक्षेचेच केंद्र काढायचे. अहो 30-30, 35-35 वर्षापर्यंत त्यांना तुम्ही शिकायला लावताय आणि 30-30, 35-35 वर्षानंतर शिकून आल्यानंतर नोकरी नाही म्हणून काही जण आत्महत्या करतात, काही जण फ्रस्ट्रेटेड होतात, काही जण डिप्रेशनमध्ये जातात. कित्येक लोकांनी काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करून राहिलेलं उर्वरित आयुष्य 40ला म्हातारं बनवण्याची प्रक्रिया तुम्ही चालू केली. हे फुकट वाटण्याचं काय कारण आहे? महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला जर तुम्ही नोकरीचं जर गॅरंटी दिली तर मुलांचे विवाह होतील. मग किमान वेतन कायदा लागू करून एखाद्या महामंडळाच्या वतीनं, जशी मागं दुष्काळामध्ये रोजगार हमी योजना होती, रोजगार हमी योजनेमध्ये काय होतं की 200 दिवस रोजगार द्यायचा, रस्त्याची कामं काढा, कुठली तरी कामं काढा आणि लोकांना रोजगार द्या आणि वर्षभर त्यांचं पोट भागेल असं इतका व्यवस्थित तुम्ही पैसे द्या, मजुरी ठराविक द्या किमान. हीच योजना जशी अशिक्षित लोकांसाठी रोजगार हमी योजना मजुरासाठी केली, तशी सुशिक्षित लोकांसाठी रोजगार हमी योजना करा. ज्या योजनेचं नाव मी स्वतः मुख्यमंत्र्यांना लिहून दिलंय, मी त्याचा प्रस्ताव दिला होता, मुख्यमंत्र्यांना भेटून दिला होता, फंडामेंटल राईट ऑफ वर्क आणि ड्युटी टू वर्क. रोजगार हा आमचा मूलभूत अधिकार असला पाहिजे. वय वर्ष 30 संपल्यानंतर आम्हाला तुम्ही रोजगार द्यायचा, 24 वर्ष रोजगार द्या, 55ला रिटायरमेंट ठेवा, कुठल्याही महामंडळाची कंपनीची एखादी स्थापना करा. जसं तुम्ही MSCBच्या कंपन्या केल्या तसं तुम्ही कुठली एक कंपनी करा, त्या कंपनीला वेतन आयोगाचा संबंध ठेवू नका आम्हाला तुम्ही, कारण वेतन आयोग फक्त शासनाला आहे. कित्येक महामंडळाला अजून वेतन आयोग लागू नये, निमसरकारी कर्मचाऱ्यांना कित्येकांना वेतन आयोग लागू नये, कुठं अजून 6व्या वेतन आयोगावर पगारी चालू आहेत, कित्येक ठिकाणी 5व्या वेतन आयोगावर पगारी चालू आहेत. आता सरकारनंच पेन्शन बंद केलेली आहे. आणि मग तुम्ही ह्या वेतन आयोगामुळे भरती करत नाही, भरती करत नाही म्हणून रोजगार मिळत नाही, म्हणून मग ही फुकट वाटण्याची प्रक्रिया. आणि हे फुकट का वाटायचं, तर तुम्हाला रॅलीला मुलं मिळावेत तुम्हाला सभेला लोक पाहिजेत आणि ही प्रक्रिया आता तुम्ही ताबडतोब लोकांना फुकट वाटण्याचं आकर्षण देऊन हे सभेला गर्दी, रॅलीला माणसं मिळवण्याचं जे आहे ते ताबडतोब बंद करा आणि या लोकांना अशा पद्धतीनं तयार करून पिढ्या बर्बाद करण्याचं काही कारण नाही. अशा योजनाचं भविष्य फार काही चांगलं नसतं. मध्यमवर्गीय लोक टॅक्स भरतात, व्यापारी लोक टॅक्स भरतात, वकील लोक टॅक्स भरतात, चांगले शेतकरी टॅक्स भरू शकत नाही, त्यांना गरज नाही शेतकऱ्यांना, शेतकऱ्यांना टॅक्स माफ आहे. परंतु रात्रंदिवस मेहनत करून देशाची प्रगती करणारे या लोकांच्या पैशामधून आपण अशा योजना जर आणल्या तर देशाला उलटा प्रवास चालू करायचा आहे का, हा सगळ्यात महत्त्वाचा. तुम्ही हाताला काम दिलं तर सगळ्या क्षेत्रामध्ये किमान वेतन आयोग जर लागू केला आणि फक्त MPSC UPSCला सातवा वेतन लागू जर राहिला याच्या पुढच्या काळात, तर अगदी शिक्षण क्षेत्रामध्ये आज तुम्हाला सांगतो मी 99% महाराष्ट्रात 1,06,000 शाळा आहेत, 99% शाळेमध्ये खेळाचा शिक्षक नाही, खेळाबरोबर संगीताचा शिक्षक नाही, कलेचा शिक्षक नाही, हस्तकलेचा शिक्षक नाही. आणि याचं कारण काय, तर याचं कारण सातव्या वेतन आयोगानं सरकार लोकांना नोकऱ्या देऊ शकत नाही. हे झालं शाळेचं. हीच परिस्थिती सगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही लागू केलेली आहे. आणि मग तुम्ही काय करताय, तर फुकट भात देता अंगणवाडीमध्ये. पिवळ्या भाताचा खरंच तुम्हाला वाटतंय तो पोषण आहार आहे म्हणून? आज महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळेमध्ये तुम्ही स्वतः, मी स्वतः जाताना बघितलेलं आहे, कुठल्याही खिचडीतून शालेय पोषणातून काही पोषण होत नाही. मी राजेंद्र दर्डा शिक्षण मंत्री असताना प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगितलं होतं की तुम्ही हे भात आणि ते पिवळा भात आणि 99% लोक अहो कुठून पाणी आणतात, ते कुठलं पाणी वापरतात, केंटचं पाणी मिळणार आहे तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रामध्ये? खेड्यापाड्यामध्ये आता पाण्याची व्यवस्था नाही आणि मग पाणी कुठलं आणतात? हे जे शालेय पोषण आहार करणारे कर्मचारी आहेत त्यांची मेडिकल तपासणी कोण करतं? मग अशा योजना फसव्या आहेत, बोगस आहेत. फुकट भात अंगणवाडीत वाटायचा आणि फुकट खिचडी शालेमध्ये द्यायची, 7वी 8वीपर्यंत खिचडी द्यायची, त्याच शाळेतल्या 9वी आणि 10वीच्या मुलांना द्यायची नाही. ते जर वर्ग अनुदानित असेल तर खिचडी द्यायची, विना अनुदानित असेल तर द्यायची नाही. 10 रुपयामध्ये जेवण देतो, शिवभोजन देतो, शिववडा देतो, आंबा भोजन, अशा 100 युनिट वीज फुकट देतो. आणि मग 100 युनिटच्या नंतर मग शेतीला आम्ही विना हे वीज बिल कमी करतो, तुमचा विमा फुकट काढतो, रेशनवर स्वस्त धान्य देतो, 2 रुपयामध्ये तांदूळ, 2 रुपये किलोनं तांदूळ देतो. अशा योजना, आवास योजनेमध्ये 2 लाखाची सूट देतो, 2.5 लाखाची सूट देतो. <clears throat> अगदी माणसाला तर माणसाला, शालेय विद्यार्थ्यांना तुम्ही सोडलं नाही. पहिली ते 8वीपर्यंत फुकट तुला शिक्षण देतो, तुझी परीक्षाच घेत नाही, STची प्रवास तुम्हाला मोफत करतो, मुलींना फुकट, महिलांना अर्ध तिकीट. अहो हे सगळं करताना तुम्हाला काय साध्य करायचंय? अहो या सगळ्या लेकरांना, मुलांना, तरुणांना मोठी स्वप्न पडणं बंद झालेलं आहे आणि मोठी स्वप्न पडायचं आहे, ह्याला मोठे व्यापारी व्हायचं आहे, मोठे उद्योगपती व्हायचं आहे. यांना तुम्ही कसली ट्रेनिंग देत नाही, यांना फक्त फुकट फुकट फुकट. अगदी म्हणजे संजय निराधार फुकट देतो, संजय स्वावलंबन फुकट देतो, अगदी वेगळ्या वेगळ्या सबसिड्या, गॅसला सबसिडी देतो, <clears throat> विहिरीला देतो, पंपाला देतो, स्प्रिंकलरला देतो.
पशुधन म्हणून बकऱ्या देतो, म्हशी देतो, गाई देतो. अशा पद्धतीनं ह्या देशामध्ये आज भारत हा देश तरुणांचा देश आहे. 67% देशामध्ये तरुण आहेत आणि तुम्ही काय करताय? फुकट देतो, फुकट देतो, सगळ्यांना फुकट देतो. हे फुकट देणं बंद करा. तुम्ही रोजगार द्या. प्रत्येकांना एक 20,000, 22,000, 25,000 किमान वेतनची नोकरी द्या. महिलांना पण, ह्या लाडक्या बहिणींना नोकरी देणार, लाडक्या भावाला काय देणार? मग आम्ही तुमच्या लाडक्या भावांना सगळ्यांनी तुमच्या विरोधात जायचं का? लाडक्या बहिणीला पैसे दिले, तुम्ही विधानसभा तोंडावर ठेवून लाडकी बहीण योजना आणली, लाडक्या भावाची योजना तुम्ही ताबडतोब चालू करा. लाडक्या भावाला पैसे द्या, म्हाताऱ्या लोकांना पैसे द्या, सगळ्यांना फुकट बसवा. आणि तुम्ही फक्त सत्ता, तुम्हाला सत्ता मिळवायची आहे म्हणून अशा योजना आणण्यापेक्षा जनतेला फुकट वाटा आणि सत्ता भोगा, हे तुम्ही बंद केलं पाहिजे ताबडतोब. तुम्ही महाराष्ट्रामध्ये फंडामेंटल राईट ऑफ वर्क आणि ड्युटी टू वर्क, याचा अर्थ असा की रोजगार हा आमचा मूलभूत हक्क असला पाहिजे आणि तो आम्हाला मिळालाच पाहिजे. आणि या गोष्टीसाठी सगळ्या तरुणांनी हा व्हिडिओ मुख्यमंत्र्यापर्यंत आणि पूर्ण प्रशासनातल्या लोकांच्यापर्यंत, शासनातल्या लोकांच्यापर्यंत पाठवावा. आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा व्हिडिओ व्हायरल करा आणि आपल्या कमेंट बॉक्सवर आपल्या कमेंट द्या. या व्हिडिओच्या माध्यमातून फुकट वाटण्याच्या पेक्षा हाताला रोजगार द्या ही मागणी मी महाराष्ट्र शासनाकडे करत आहे. याचा संबंधितांच्याकडे माझ्याकडे प्रस्ताव तयार आहे. त्यांनी जर मला बोलावलं तर मी त्यांना प्रेझेंटेशन देऊ शकतो. Fundamental right of work, duty to work हा प्रस्ताव महाराष्ट्र शासनाने मंजूर केलं तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही माणसाला काहीही फुकट देण्याची गरज नाही. 30 वर्षानंतर महाराष्ट्र शासनाने नोकरी द्यावी आणि ती नोकरी वेतन आयोगापेक्षा किमान वेतनाप्रमाणे द्यावी, किमान वेतनचा जो कायदा आहे त्याप्रमाणे द्यावी. एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतोय. धन्यवाद.